मित्रांनो, मृत्यू हा शब्द जरी ऐकला तरीही मनात एक भीती निर्माण होते. पण खरी गोष्ट अशी आहे की मृत्यू म्हणजे शेवट नाही, तो फक्त एका प्रवासाची सुरुवात आहे. आपण आयुष्यभर जे काही करतो, चांगलं, वाईट, पुण्य किंवा मग पाप, याचं एकही कण व्यर्थ जात नाही. शरीर सोडून गेल्यानंतर काही गोष्टी आपल्याबरोबर जातात आणि काही गोष्टी कायमच्या मागे राहतात. तर आज आपण जाणून घेणार आहोत त्या 5 गोष्टी ज्या मृत्यूनंतर आपल्यासोबत आत्म्याबरोबर असतात. या गोष्टी ऐकल्यावर तुमच्या मनात नक्कीच एक थरार आणि विचारांचीही लाट उसळेल. तर त्या गोष्टी कुठल्या हे आता आपण पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे कर्म, सुकृत आणि दुष्कृत. मृत्यूनंतर तुमच्यासोबत फक्त तुमचं कर्म जातं. पैसा, घर, दागिने, नातेवाईक काहीही नाही. फक्त कर्मच तुमचं खरं ओळखपत्र असतं. चांगलं कर्म तुम्हाला प्रकाशाकडे नेईल, तर वाईट कर्म आत्म्याला भटकंती आणि कायमस्वरूपीचा अंधार देईल. उदाहरणार्थ एक कथा सांगते की महाभारतात युधिष्ठिराला स्वर्गप्रवेश मिळाला, पण कुत्र्याच्या रूपात धर्म स्वतः त्याच्यासोबत होता. कर्म सोडत नाही हे दाखवण्यासाठी.